नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मंडळी, आपल्याला जय मल्हार मालिकेतील म्हाळसा आठवते का? हो, तीच म्हाळसा. म्हाळसा म्हणजे सुरभी हांडे. आज आपण सुरभीचा म्हाळसा ते संघर्ष योद्धा प्रवास पाहणार आहोत. सुरभी हांडेचा जन्म नागपूरमधील भंडारा तालुक्यात झाला. तिचे वडील जळगावमधील आकाशवाणीवर संगीतकार म्हणून कामाला होते. तिचं 12वीपर्यंत शिक्षण जळगावला झालं. आई शास्त्रीय गायिका व कॉलेज शिक्षिका म्हणजेच प्राध्यापिका होत्या. शालेय जीवनात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात तिने भाग घेतला होता. जळगावात होणाऱ्या अनेक कार्यक्रमात सहभागी झाली होती. आईवडिलांचा पाठिंबा असल्यामुळे तिच्यामध्ये आत्मविश्वास वाढला. नागपूरला सायकोलॉजीमध्ये तिने पदवी प्राप्त केली. गाण्याच्या परीक्षा दिल्या. गाण्यामध्ये ती विशारद आहे. कथ्थक नृत्य देखील ती शिकलेली आहे. सुरभीने वयाच्या 16व्या वर्षी स्वामी या नाटकाद्वारे तिच्या अभिनयाच्या कारकिर्दीस सुरुवात केली. आकाशवाणीवर सुगम संगीत कार्यक्रमासाठी तिने काम केलं. स्टार प्रवाहाच्या आंबट गोड या मालिकेत तिने नकारात्मक भूमिका साकारली होती. 2015मध्ये आलेल्या अगबाई अरेच्या 2 या चित्रपटात तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. तिचे वडील आकाशवाणी संगीतकार असल्यामुळे अनेक गायक, दिग्दर्शक यांच्याशी त्यांचा घरोबा असायचा. त्यावेळी दिग्दर्शक संजय सुरकर स्टँड बाय नावाचा हिंदी सिनेमा तयार करत होते. त्यामध्ये महाराष्ट्रीयन मुलीच्या भूमिकेसाठी सुरभीची वर्णी लागली. हा तिच्या जीवनातला पहिला टर्निंग पॉईंट ठरला. पदवीचं शिक्षण संपण्याच्या वेळी तिला स्वामी हे महानाट्य मिळालं. संजय पेंडसे यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. त्या नाटकाचे भारतभर प्रयोग झाले. स्वामी विवेकानंद हे नाटक, त्यामध्ये मार्गारेट नोबेलची भूमिका तिने साकारली होती. त्यानंतर स्मिता ठाकरे प्रोडक्शनतर्फे तिला आंबटगोड नावाची मालिका मिळाली. त्यानंतर तिला कोठारे विजनकडून जय मल्हार मालिकेसाठी विचारण्यात आलं आणि ही मालिका प्रचंड गाजली. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणूनच म्हाळसा नावाने ती प्रसिद्ध झाली. त्याचवेळी स्टार प्रवाहावरील रुंजी मालिकेसाठी देखील तिला विचारण्यात आलं होतं. त्यामुळे ती गोंधळून गेली. आता पुढे काय करायचं, कोणत्या मालिकेत काम करायचं हा प्रश्न तिला पडला होता. तिने झी टीव्हीवरील जय मल्हार मालिकेची निवड केली. या मालिकेत तिने साकारलेली म्हाळसाची भूमिका खूपच लोकप्रिय झाली. आज देखील लोक तिला म्हाळसा या व्यक्तिरेखेनेच ओळखतात. हे खरं तर ती मालिका व भूमिका यांचं देणं आहे. त्यानंतर तिचं जेजुरीला जाणं झालं. तिथे म्हाळसादेवीचं दर्शन घेतल्यावर तिला भरून आलं. कालांतराने तिने bhootatlela ही वेबसिरीज केली. नेटफ्लिक्सवर अगबाई अरेच्या 2 आणि ताराराणी हे चित्रपट देखील तिने केलेले आहेत. आता तिचा संघर्ष योद्धा हा चित्रपट येतोय. या चित्रपटाची कथा मनोज जरांगे पाटील यांची आहे. त्यांच्या पत्नीच्या महत्त्वपूर्ण भूमिकेत ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. पत्नीचा मिळालेला पाठिंबा आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळेल. यात एका पत्नीचा संघर्ष प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी तिला अभिनय करण्यासाठी पूर्णपणे स्वातंत्र्य दिल्याचं ती सांगते.
या चित्रपटाची संपूर्ण टीम खूप चांगली होती, त्यामुळे एक वेगळीच भूमिका तिला साकारण्याची संधी मिळाली असं ती सांगते. टेलिव्हिजनच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच नवनाथांवर Gatha Navnathanchi ही मालिका आली होती. ती प्रेक्षकांच्या पसंतीस देखील उतरली. कलियुगात जेव्हा मनुष्यावर आसुरी शक्ती वरचढ होऊ लागली तेव्हा नवनारायणांनी मनुष्य कल्याणासाठी नवनाथांच्या रूपात अवतार घेतला. या मालिकेमध्ये सप्तशृंगी देवीची भूमिका सुरभी हांडेने साकारली होती. सुरभीने याआधीही पौराणिक आणि सामाजिक विषय असलेल्या मालिकांमध्ये काम करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. मोठ्या विश्रांतीनंतर या भूमिकेच्या माध्यमातून ती टेलिव्हिजनवर पुनरागमन करत आहे. सुरभीने Dugesh Kulkarni याच्याशी 2019मध्ये लग्न केलं. दुर्गेश बराच काळ तिचा कौटुंबिक मित्र होता असंही तिने सांगितलं. 11 वर्षांपासून ते एकमेकांना डेट करत होते आणि आपापले करिअर सेट केल्यानंतर या जोडप्याने लग्न करण्याचा निर्णय घेतला. पुण्यातील ढेपेवाडा येथे या जोडप्याने लग्नगाठ बांधली. अभिनेत्री तिच्या अभिनय कारकिर्दीत फारशी सक्रिय नसली तरीही सोशल मीडियाद्वारे चाहत्यांना आयुष्याबद्दल अपडेट देत असते. अशा या गोड सुंदर अभिनेत्रीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.